शिरप्या, शिरप्या, अरे त्या आयला तू कन तो का झोपला का बरं?
आता काय करू?
हा?
रातभर झोपच येत नाही दादा.
म्हणजे?
झोपच येऊन देत नाही.
अरे पर्या, काम कर, काम कर.
आता काम करा काय साधनच नाही तर काय करू?
अरे हे पाणी भरायचं.
हे झोपतोय दाबून दाबून, मग आता काय करता?
काय दाबी तो?
हा?
काय दाबी तो?
पाय.
तुझ्या पायांना काय खरूच झाली काय?
काय म्हणतो?
उठ उठ उठ. काय म्हणतो तू?
काय म्हणतो आता ते तुम्हाला कळा पाहिजे दादा.
हा?
तुम्ही कळून द्यायला पाहिजे ना.
अरे म्हणजे मी का काही येडा बिडा आहे काय?
नाही, येडा नाही आता आहे ना.
हा?
आता मला असं वाटतंय दगड घ्यावा आणि माझ्या डोक्यात हाणून घ्यावा.
का बरं?
नकोच.
का पण?
तो होऊ दे, होऊ घंटच होऊ दे लगेच.
अरे तू का मा संसारावर पेटला?
तुला जा तो वजबुड होईन ना, तेव्हा तुला कळन.
हा. कसं काय वजबूड होईल?
आता तुला कळत नाही का?
अरे तुला म्हणायचं काय हे सांग.
आता मावलं 41 वय चालली.
मग जाय ना, 45 होय ना. आला कमी आहे का भाकर बेटा ना?
नाही, हाताने करतो ना.
कोण? अरे मी करून घालतो ना तुला.
हातानेच करतो ना. नाही, गाला घालतोय.
हा?
पण आता मावाला ते लग्न बिग्नाचा काही विचार घेतोच का नाही?
काय?
लग्नाचा.
तुया?
आता धरली मारे आजपर्यंत बापापाशी नाही तोंडानं बोललो, मग तुला मजा नाही, मग आतून मी फोर्स करतो तो कमा लागणार पा लागणार पा. आता मला कळत चुकून नाही राहिलं दादा.
म्हणजे काय होतंय?
झोपच येते, झोपच येते, सारखा चालण्या मुझे तो एवढं.
अरे तुया आयचा येडा, तुझ्याशी का आता तर झोपेल होता तू.
मग रातभर जागा राहतो ना, म्हणजे आम्हाला माझ्या डोळे अटकते ना, मग झोपलो होतो.
हा.
बरं मी काय होतो, माझ्या बरोबरच्या पोरांना लग्न झाले, त्यांच्या बायकाचं ऑपरेशन करून त्याला नातवंड झाली, तरी मी अजून तसंच आहे रिकामला घंट्या.
हं. हा. हं. पण मग मला पोऱ्याचा होईल तो. तू नाही का?
नाही. हा?
तू नाही पोऱ्या मला?
मग तुला काय नातं जायचं आहे का नाही?
हो का?
हा, नाताचं नातू एखादी बायको केली मग नातू झाला असता, तिथे मुख्य घेतलं असते. नात नात मला बाबा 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 तुला आनंद त्याच्या कुठे आनंद नाही.
आयला, खरी गोष्ट आहे बरं का.
काय?
बरं शिरप्या,
हा?
आजच्या दिवस ना मी थोडा विचार करतो, तर तू स्वयंपाक कर.
मी काय होतो, एखाद्या बिग एक एक ठोकून टाक.
हा.
काय करतो बायकोने त्याच्या जमिनीला काय चाटी तो का धरून?
अरे बाबा सगळं होईल. हा? तू
ठोक एखादा एक करून दे मला बायको करून.
पण उचाली आणायला लागलं सर, हाजी गाजी लग्न करतो माहिती.
असं करतो.
आता काय तर मामाला आता का मी मस्तात गेलो मला लग्न करतो का?
अरे भाऊ तुझ्या पाया पडू का? बघ एखादा एकर वापायची गरज नाही, पैसे घरात आहेत काय बँकेत आहे. हा आणि मग ते घेतो ना जातो बायको पाहायला तुला.
निश्चित आहे बरं.
हा
थांब मला जोरदार फोन करतो.
अरे पण आधी फोटो बाप्पा आईला
हॅलो, लग्न होणार बघा आपलं आता. हा, या या हप्त्यामध्ये. हो हो हा, मग लग्न यावं लागेल सरपंच. या हप्त्यात लग्न आहे बघा. हा जाणे दादा पाला. ऐका ना, तुमच्या आळीस सगळं सांगा बघा, शिरपतरावाचं लग्न आहे, लग्नाला येते एवढे मी जेवण अहो, फार बर्फी गुलाबजामला करणार आहे. मला काय करायचं एवढं जमीन जागा, 50 बिघाचा बागायदार आहे. हाजी गाजी लग्न करणार आहे, ताजं टोले जग ना गावात तसं लग्न झालं नाही पाहिजे. अरे चार तर घोडे नवरतो मी, 2-4 टीची का दारू पिऊन नाही का करता वरत आपलं.
हे पर्या.
हं?
अरे अजून बायको पाहिली नाही तर तुला डीजे बी जेवण आहे बी.
मला माहिती दादा ना करायचं, बाहेर पाऊल टाकला ना 100% पाट्याला बायकोच करून आणणार.
हा असं ना?
हा सोडल्या कुस्त्या आजपासून, कुस्त्या बी ते सोडून देतो.
बरं मग. हा
<laughs> मग आता बायको येणार आहे मला.
का बरं?
<laughs>
अरे बायको आल्यावर मग का कुस्त्या बंद का?
तुला सांगतो 10 महिने तुला ना तुला लगेच तयार.
हा अरे चुताडीच्या पण त्या पैसे इन्कम कमी होईल ना, कुस्तीचे लय पैसे भेटत आहे आता.
ती कुस्ती गेली बॉस.
काय
आता आता बायकोची नाहीच कुस्ती होईल जबरदस्ती नातूच तुला लगेच.
असं का? बरं मग आता का मी तिकडेच वडा बिडा खातो आणि जातो बायको पाहायला.
मी आता चालतो गावात, इस्तरी बिस्तरी मारून येतो आणि केलं लगेच कपडे मारतो टाकतो.
अरे भाऊ मला तिकून जाऊन तर पाहून तर येऊ दे ना.
हा आणि तसे ते जातात ते हेडीच्या सांगतो का बामणाला सांगत होतो, म्हणजे कसं अडचण नको एका दिवसाला का बार या बाई बंडावर दादा
हा हा नाही नाही आयला मी पाहिला गेला.
हा बाय बरातली आळी
हा बायको तुला अशी बारी करून आणतो खरं?
नाही रोज पाय पडेल मी. हा <laughs>
आयला मला बी पाहिजे रोजचे धुवून काढायला लागतील, काय घासून काढायला लागतील
मी आहे ना, मी तुला रोज आंघोळ घाली जाईन.
असं.
हा फक्त मला बाय का बाय या बोरातली आळी कोरा काटा बोरातली आळी
हा जो मला गाडीच्या तुला ती आळई.
वय वय तू वय लक्षात राहील ना.
हा
का पाय पडू नाट नको लागायला. हा, हा.
आयुष्यमान भव.
बघा दादा लवकर पैशाचा विचार नको करू.
हा हा नाही नाही हा
हा हा एखाद्या बिघा ठोकू आपण, परत लग्नच करू.
अरे पैसे घरात लय येत आपल्या कपाटात लय पैसे आणि बँकेत आहेत.
हं? एक आहे एक पाय, दोन आहे दोन पाय बायका
काय अरे ते का काही शेळ्या बकऱ्या आहे काय का दड्या?
लय आता इतका हावळा झाला बायकोच्या बाबतीत ना. हा तुला सांगतो जर बायको आले आलं दादाने माझी कावळेच माहित राहील मी तिला गायचं कावळेच माहित राहील मी.
अरे ये पर्या मारितो का काय आयला? अरे पार मा जीव निघत.
हा
पाणी पाच पाणी पाच मला.
आणि ते 7-10 बाया बोलून घेतो लगेच, हाळे डोळ्यात फोडायला लगेच लगेच सगळी तयारी.
हा आईला गुडघ्याला बाशी बांधून ठेवतोवर येऊ का मग?
आता सगळ्या मित्र मंडळाला ना मावला फोटो काढून टाकतो लग्नाचा. आता ग्रुपला टाकतो लग्न. आता झाला नवरदेव शिरपतराव नवरदेव. ठीक आहे ठीक आहे, चला आता आहे ना, आता आता झोपच उडाली आपली आता.
पोरगे आहे.
हा का?
ही इस्टेट सगळी आपली.
ही जमीन तुमचीच आहे का?
हा, ही आपली.
इकडून बी?
अगं तुमची नाही, आपली.
हा, आपली आहे आता ना?
हा, आपली म्हणायची.
हा.
आणि आता घरी गेलं का फक्त पोराला चांगला जीव लावायचा.
हा. लावेन ना मी.
हा, म्हणजे त्यांना आपल्या हाताखाली भारी काम केलं पाहिजे.
हा.
हम्म?
एकटं पोरगाच आहे का तुम्हाला?
हा बस.
बायको मरून किती दिवस झाले?
आता 10-12 वर्ष झाले.
हो, लय दिवस मग.
हा, पण मग ते तेव्हा लहान होतं ना पोरग. हा,
हा, पण पैसे पाणी आहे ना बँकेतले मोठे?
आता बँकेत काय तर आहेच आहे, पण एवढी जमीन म्हणल्यावर पैशाला काय तोटा, डोंगरापर्यंत जमीन आपलीच.
हा. हा, लय जमीन.
हा, या आंब्याचे झाड.
अहो, जमीन एवढी म्हणून तर मग लग्न केलं तुमच्या खाया प्यायचे वांदे होते.
हा नाही बरोबर आहे. आणि आपल्याला काही कमीच करेल नाही परमेश्वराने.
हा. हा हा, नाही मी लय जीव लाईन तुम्हाला, तुम्ही जाऊस तोवर जीव लाईन.
हा, म्हणजे कुठे जाईल मी?
म्हणजे घराला जाऊस तोवर बी आणि.
हा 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 हा. तर पाहिजे ते आपल्या घरात पडलेले.
हा, मग एवढं होतं, मग तुम्ही डीजे गिजे कोण लावलं आपल्या लग्नाला?
हा, मग पोराला सांगेल मी.
हा, संध्याकाळी लावीन का? अरे वा, म्हणजे कसं मा पहिलंच लग्न आहे ना, माही काहीच हाऊस नाही झाली.
हा, आता घरी गेल्या वरात. नाही नाही, पाहिजे ती हौस होईल.
तुमचं तरी दुसरे, पण मा पहिलंच आहे.
नाही नाही, सगळे हौस होणार आहे.
हा.
त्यापेक्षा ना काहीच काळजी करायची नाही.
हम्म.
थांबा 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 ना, मला वाच. शुभ लग्न सावधान,
काय
ए पोरा, डीजे बीजे सांगितलं का नाही?
गंगा सिंधू सरस्वती ते यमुना गोदावरी
ए शिरप्या,
लग्न लावून राहिले का?
काय त्याला काय येडाला?
नर्मदा. शुभ लग्न.
अरे तो डीजे बीजे सांगितला का नाही?
हा? नवरी नवरी आली, नवरी आली, नवरी आली,
आता हा हा, हे काय असं येडे गिडे काय बाबा?
त्या आईला ये पर्या,
नवरी आली, नवरी.
हा, नवरी
आईला ए पर्या,
असे काय करू राहिले माणूस?
मी काय होतो, हॅलो सरपंच, नवरी नवरी आली, सजून आली.
बरे ना थोडं.
तुमचं पोरग आहे?
हा,
या या या, घेऊन या, या या घेऊन
मला वाटलं लहान आहे, दूध पित.
नाही नाही, हे आपलंच आहे.
ते सगळं सगळं साहित्य घेऊन या, डीजीपीची सगळं.
ए पर्या, शिरप्या शिरप्या,
आणि आचार्य ऑर्डर देऊन टाका लगेच.
काय
ए शिरप्या, ते आईला.
हो
अरे मी काय म्हणतोय, अरे डीजे बीजे सांगितलं का नाही वरातीला माझ्या?
काय
हा?
अहो, तुम्ही सांगा ना आई तुई.
अरे ही तुझी आई आहे.
अहो, मला वाटलं दूध पित पोरग आहे तुम्हाला लहान.
नाही नाही, मोठं आहे ना.
हे तू एवढं मोठं खाईस.
का रे? अरे मी तुला काय म्हणतोय,
काय
आता तू म्हणा बायको आण दादा, बायको आण दादा, बायको आण दादा, आणली बायको करून.
हा, आता डीजे बीजे सांगवाय ते काही नाचणारे पोरं.
डीजे रात्री जळाला तो.
हा,
जळाला.
अरे तो जाऊ दे, जळू दे, दुसरा सांग.
दुसरा बंद पडला.
आणि स्वयंपाक
आचार्य बोलवा. अहो माझं पहिलंच लग्न आहे.
आचार्य
तोय खाला कुत्र्याने
काय?
आचार्य कुत्रा खाल्ला.
स्वयंपाक.
अरे पण तू एवढा हसत होता इतक्यात ना, आता का बरं? हा?
हे काय असं
हे काय चाललंय तू?
का?
हं?
तुम्ही म्हणे मला पोरग आहे, लय समजदार आहे, त्याला एक वावर येतील म्हणे माझ्या लग्नासाठी.
मग लय समजदार आहे पोरगा. आता काय सांग भाऊ, अरे तू नाराज का झाला? इकडे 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 खाली बस.
इका ना वावर आता आमचं डीजे बीजे लावा, वरात काढा.
अरे भाऊ ये पोरा, तू काय येडावणार आता? आता ये
अहो मी पण लय जीव लावीन तुम्हाला.
बर का.
त्यांचं पोरग काय आणि मा काय?
हा, तू का राग भरलाय? बोल ना.
नाही मला बोलायचं नाही
काय झालं
आता आवाज तर निघतोय
आता.
मग?
मी जातो
पुढं
जातो एका ठिकाणी फाशी घेतो,
का बरं?
काऊन
नाही तर ये म्हणले जाऊन डायरेक्ट संन्यास घेऊन टाकतो. संपला मला विषय.
मी काही त्रास नाही दिला तुम्हाला, काय नाही. अजून मी घरात पाय नाही टाकला.
नाही तू तुझी नाही काय.
मग चुकी कोणाची?
हा मला बायको पाहायला गेलता म्हातारा माझा.
हा हा
मला म्हणा परत तुला बायको पाहून आणतो. तो स्वतःच लग्न करून बसला.
आपण
अरे मग आता तुला काय मला काय, आपली सोय झाली ना भाकरी तुकड्याची.
नाही तू खाय आता, खाय.
हा
तुला काय खायचं खाय आता,
काय?
भाकरी खाय आणि चांगली 10 5 पोरं काढ.
अरे भाऊ काय म्हणलं होता, आपण वावर विकू पण बायको पाहिजे.
बोल आता तू लय जेवण वाय. ती मला पाहिजे नव्हती.
तू असा म्हणलाच नाही, तू फक्त म्हण बायको करायची.
आता काय झाले, आय घातली मुंबई पाहिली,
हा, तुझी आई गेली मरून.
म्हणजे आई मुंबईला गेली होती त्यांची?
नाही नाही, ते थोडं चक्रम झाले डोक्यामध्ये.
मग एवढं काय टेन्शन घेता आता? मी भाकरी कर जाईन, कालवण कर जाईन.
हा, सगळी सगळी सोय झाली आता.
आई काय ना मग ती आई काय मी आई काय?
हो वय दे.
सगळी सोय तुझी झाली.
आणि तुला नाही भाकर भेटणार का?
तो आहे ना नातू नाही होणार, तिला भाऊ होईन.
हा
तुझं काय मत, मला नातू पाहिजे होता असं? अरे पण काही का होईना, पण सोय झाली ना.
मम्मी आता जाऊन दे, आता विषय सोडून दे.
हा हा झालं ते झालं आता.
आता काय तुम्ही 10 पोरं, मी जातो घर सोडून जातो डायरेक्ट.
हा तसं नाही, माई अजून बहीण बाकी ना, मी ती करून आणि आणला.
ती माझी मावशी होईन ना.
अरे देवा,
हा नाही आता राहतो संन्यास
मग आता
आता माय बहीण त्यांची मावशी लागल ना.
नाही आता आहे ना हे लालबाग घेतो आणि जातो का डोंगरात, आता संन्यास घेतो.
हं. हं.
करा तुम्ही परपंच आनंदाना.
अरे भाऊ असं नको करू.
हो
नाही नाही करा करा करा,
ए
मी काय म्हणते,
नाही नाही करा, बिंदास करा.
हं.
जाऊ द्या ना, जातो तर जाऊ तर जाऊ द्या, आपण दोघं आहेच ना आता.
हं? बरी बरी पिढा जाती. हं?
हा ये रे, त्याला कोण एवढं वय झालं, कोण बायको देईन आता हे सगळं आपलंच.
देणारही नाही. हा मग आपलं. हा आता कशी जाऊ दे, जा बरं जाते.
हा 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 मला घरबीर दाखवा.
आता करून आणला असं तर बरं झालं असं.
गेमच उलटा झाला.
अहो, काय नाही, तसं काय नसतं.
हा?
तसं काय नाही. कुठून जायचं?
असंच आहे सरळ.
चला ना.
हा. गेम फसला गड्या, एवढा सोन्यासारखा पोरगा.